नाताळ तसेच नवीन वर्षाच्या पार्श्वभूमीवर त्र्यंबकेश्वर येथे भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी होण्याची शक्यता लक्षात घेऊन प्रशासनाने महत्त्वाचा निर्णय घेतलाय. भाविकांची गैरसोय टाळण्यासाठी आणि दर्शन व्यवस्था सुरळीत ठेवण्यासाठी दिनांक 30 डिसेंबर ते 4 जानेवारी या कालावधीत त्र्यंबकेश्वर मंदिर पहाटे 4 वाजल्यापासून भाविकांसाठी खुले ठेवण्यात येणार आहे. या कालावधीत दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांनी या निर्णयाची नोंद घ्यावी असे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले. दर्शनासाठी येताना भाविकांनी शिस्त पाळावी, गर्दी टाळावी तसेच प्रशासनाने दिलेल्या सूचनांचे काटेकोरपणे पालन करावे अशी नम्र विनंती करण्यात आली आहे. नववर्षाच्या स्वागतासाठी मोठ्या संख्येने भाविक त्र्यंबकेश्वर येथे येण्याची शक्यता असल्याने कायदा सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी प्रशासन सज्ज असून सर्व भाविकांनी सहकार्य करावे असेही प्रशासनातर्फे स्पष्ट करण्यात आले.
त्र्यंबकेश्वरमध्ये दिनांक 22 डिसेंबर ते 2 जानेवारीपर्यंत VIP दर्शन बंद असल्याचा निर्णय मंदिर प्रशासनाने घेतला होता. परंतु गर्दीचा वाढता ओघ पाहता नाताळाचा सण व नवीन वर्षाची सुरुवात या अनुषंगाने ज्या सुट्ट्या आलेल्या आहेत, गर्दी प्रचंड त्र्यंबकेश्वर मंदिरामध्ये वाढत आहे आणि भाविकांना दर्शनासाठी त्रास होत आहे. जास्त संख्या भाविकांची आल्यामुळे 15 ते 20 हजार भाविकांचं त्या ठिकाणी दर्शन होतं आणि 40, 50, 60 हजार भाविक दिवसेंदिवस जसजसं नवीन वर्षाची सुरुवात त्या ठिकाणी जवळ येत आहे, तर भाविकांची संख्येत देखील प्रचंड वाढ होत आहे. भाविकांना होणारा त्रास लक्षात घेऊन त्र्यंबकेश्वर देवस्थानच्या अध्यक्ष सौ घुले मॅडम यांनी तसेच सर्व विश्वस्त मंडळांनी त्र्यंबकेश्वर मंदिरात होणारी गर्दी लक्षात घेता दिनांक 30 डिसेंबर पासून ते 4 जानेवारीपर्यंत मंदिर हे भाविकांसाठी पहाटे 4 वाजेपासून खुले करण्यात येणार आहे. त्यामुळे पहाटे 4 ते रात्री 9 असा मंदिराचा कालावधी असेल. तरी मी भाविकांना विनंती करेल, जे भाविक त्र्यंबकेश्वरला मुक्कामी आले असतील, जे आजूबाजूच्या परिसरातले असतील, त्यांनी पहाटे 4 वाजेपासून मंदिर उघडं असेल तर पहाटे सकाळी लवकर कमी गर्दी असताना दर्शनाचा जास्तीत जास्त भाविकांनी लाभ घ्यावा.
AB न्यूजसाठी प्रतिनिधी गणेश सदाफुले, त्र्यंबकेश्वर.